रायपूरच्या जंगलात एक लबाड लांडगा राहत होता. तो अतिशय लबाड होता. नावाप्रमाणेच लबाडी करायचा. जंगलातल्या प्राण्यांना खोटं नाटं सांगून फसवायचा. कुठलीही गोष्ट किंवा बातमी खरी नसली तरी अर्धवट ऐकून त्या गोष्टीला तिखट मीठ लावून सगळ्या प्राण्यांना सांगून फसवायचा, घाबरवायचा त्यांना. असंच काय झालं, एकदा तो लबाड लांडगा जंगलातनं फिरत होता. फिरता फिरता तो एका घरापाशी थांबला. ते घर होतं लाडोबा कोल्होबांचं. आणि लाडोबा कोल्होबा घरात नव्हते, ते बाहेर गेले होते. आणि त्यांची बायको लाडी आपल्या मुलाबरोबर बोलत होती. लाडी काय मुलाला सांगत होती, बघ तो समोरचा डोंगर दिसतोय ना, त्या डोंगरावर अजिबात जायचं नाही. तिथे एक दुष्ट कोल्हा राहतोय, तो अतिशय दुष्ट आहे आणि तू गेलास का नाही तुला खाऊन टाकल, मारून टाकल, तुझी शिकार करल. त्यामुळे त्या डोंगरावर जायचं नाही. मग ते पिल्लू काय म्हणालं, आई बरोबर आहे ग तुझं, पण तो डोंगर मला खूप आवडतो, मला तिथं खूप जायला आवडतं आणि तू तशी म्हणतेस तर मी आपल्या बाबांना घेऊन डोंगरावर जाईन. मग लाडी काय म्हणाली, नाही, बाबांना घेऊन सुद्धा जायचं नाही, तो कोल्हा खूप दुष्ट आहे. कसं आहे माहिती आहे का, तुझे बाबा एकदा गेले होते, बाबाने त्याला दटवल्यावर बाबांच्या अंगावर आला, खूप भयंकर आहे, बाबांना त्यानं मारलं. म्हणून बाबांना पण घेऊन जाऊ नको आणि तू पण जाऊ नको, कळलं का? मग ते पिल्लू काय म्हणालं, होय आई, मी नाही आता त्या डोंगरावर जाणार, आपल्या इथल्या जवळच्याच जंगलात खेळणार. ठीक आहे बाळा, अशी ती म्हणाली. आणि हे सर्व त्या लबाड लांडग्याने ऐकलं आणि सगळ्या जंगलातनं बातमी काय पसरली. त्याने सांगितले, अहो आपल्या जंगलातला तो लाडोबा कोल्हा आहे का नाही, त्या कोल्ह्याला त्या डोंगरावरच्या कोल्ह्यानं मारलं. ह्यो लाडोबा कोल्हा डोंगरावरच्या कोल्ह्याचा मार खाऊन आलाय आणि खो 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 हसायला लागला लांडगा. हे ऐकल्यावर सगळे प्राणी पण हसायला लागले. अरे लाडोबा कोल्ह्याने डोंगरावरच्या कोल्ह्याचा मार खाल्ला म्हणून सगळे हसायला लागले. सगळी त्याची लाडोबा कोल्ह्याची टिंगल करायला लागले. मग लाडोबा कोल्हा असा जंगलातनं फिरत असताना त्याच्या कानावर आले, सगळे प्राणी त्याच्याबद्दल कुजबुजत होते आणि हसत होते. काय म्हणत होते, अरे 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 त्या डोंगरावरच्या कोल्ह्याचा मार खाऊन आलाय.
आणि हसायला लागले. हे ऐकून लाडोबा कोल्ह्याला खूप वाईट वाटले. हे काय म्हणतात त्याला पण कळेना. म्हणताना तो लाडोबा घरी आल्यावर आपल्या बायको लाडीला काय म्हणाला, काय ग लाडी, हे सगळे प्राणी मला काय हसत आहेत? मी डोंगरावरच्या कोल्ह्याचा मार खाऊन आलो, मार खाऊन आलो अशी माझी टिंगल करत्यात, मला हसत्यात, काय झालं, तू काय कोणाला सांगितलेस का? म्हणताना लाडी म्हणाली, नाही, मी काही कुणाला सांगितलेलं नाही. मी फक्त आपल्या बाळाला सांगितलं की त्या डोंगरावर जाऊ नकोस, तिथे एक दुष्ट कोल्हा राहतो. मग ते आपलं बाळ म्हणलं मी बाबांना घेऊन जाईन. मग म्हणलं बाबांना सुद्धा नेऊ नको, तो बाबांना मारेल. एकदा बाबांना त्यानं मारलं होतं, त्याला भीती घालण्यासाठी मी सांगितले, तुम्हाला नाही त्यानं मारलेलं, पण मी बाळाला त्याला भीती घालण्यासाठी सांगितलं, मी खोटं खोटं सांगितलंय. असं म्हटल्यावर मग लाडोबा कोल्होबा परत जंगलात गेले दुसऱ्या दिवशी आणि प्राणी हसायला लागल्या. प्राण्यांना म्हणाले, अरे तुम्ही का असं हसताय? मी कुठल्या कोल्ह्याचा मारबीर खाल्लेला नाही, तुम्हाला कुणी सांगितलंय? खोटं आहे सगळं. म्हणताना सगळे प्राणी म्हणाले, आपल्या जंगलात राहणारा तो लबाड लांडगोबा आहे की नाही, त्या लांडगोबाने आम्हाला सांगितलं. मग कोल्होबा लांडगोबाकडे गेले आणि म्हणाले, अरे काय रे, अर्धवट ऐकून खोट्या नाट्या बातम्या जंगलातून पसरतोयस. अगोदर सारखा तू शेरखान महाराजांचा काव खातोस, मार खातोस, तरी तू सुधरत नाहीस, तुझी सवय काय जात नाही. कुठलीही बातमी खरी कळल्याशिवाय कोणाला सांगू नये हे तुला कितीदा महाराजांनी सांगितले तरी तू ऐकत नाहीस आणि खोट्या नाट्या बातम्या पसरून मला बदनाम करतोस काय? मग लांडगोबा म्हणाला, कोल्होबा माझं चुकलं, मी आता असं वागणार नाही. ठीक आहे, एवढ्या वेळेला तुला सोडून देतो, परत जर असा वागलास तर माझ्याशी गाठ आहे, असे लाडोबा कोल्हे लांडग्याला म्हणाले. लांडगा म्हणाला, मी आता इथून पुढं असं वागणार नाही, आणि निघून गेला. थोडे दिवस लांडगोबा बाहेर गेला नाही. जंगलात तो निस्ता जंगलातनं फिरायचा, कुणाची चुगली वगैरे काही करायच नाही. थोडे दिवस गेल्या परत त्याची काय सवय जाणार आहे का? कसं आहे, जित्तेची खोड मेलेशिवाय जात नाही, तसं त्या लांडगोबांचं झालं. मग कुठेही गेला तो जंगलात फिरला की कुठला प्राणी काय बोलतोय चोरून ऐकायची सवय त्याला होती. मग एकदा तो असा जंगलातनं निघाला असताना काय झालं, शेरखान महाराज कुणाबरोबर तर बोलत होते. मग लांडगोबा काय म्हणाले, काय महाराजांनी कुणाबरोबर बोलत्यात हे आपण बघायचं, ऐकायचं. म्हणून शेरखान महाराजांच्या गुहेच्या पाठीमागं लांडगोबा दडून बसले आणि हळूहळू वाकून बघत होते. तर शेरखान महाराज दुसऱ्या एका शेरखान महाराजांच्या बरोबर बोलत होते. दुसऱ्या जंगलातला एक सिंह आला होता आणि त्याच्याबरोबर शेरखान महाराज बोलत होते. तो सिंह म्हणत होता, शेरखान महाराज नमस्कार. मग शेरखान महाराज म्हणाले, नमस्कार, कोण रे तू आणि माझ्या जंगलात कशाला आलायस? तेव्हा तो दुसऱ्या जंगलातला सिंह म्हणाला, अहो तुमच्या शेजारीच माझं जंगल आहे, मी शेजारच्या जंगलातनं आलोय, तुमच्याशी मैत्रीचा हात करायला आलोय. मग शेरखान महाराज म्हणाले, मैत्रीचा हात आणि तू माझ्याशी? होय होय महाराज, तुमचं जंगल मोठं आहे म्हणजे तुमचं राज्य मोठं आहे, पण माझं जंगल म्हणजे माझं राज्य छोटं आहे. म्हणून मी म्हणतोय आपण दोघे मिळून दोन्ही जंगलं एक करूया आणि दोघे मिळून कारभार बघूया. तेव्हा शेरखान महाराज म्हणाले, असं काही जमणार नाही, माझं मी जंगल माझं मी व्यवस्थित बघतोय, तू काही बघायची गरज नाही. अहो तसं नाही शेरखान महाराज, तुमचं आता वय होत आलंय, तुम्हाला कारभार करायला नीट जमत नाही. आणि हे बघा, त्यासाठी मी माझ्या भावाला बोलवून घेतो, तो तरणा बांड आहे आणि तो ताकदवान आहे, तो तुमच्या आणि माझ्या जंगलचा कारभार व्यवस्थित बघेल. तेव्हा शेरखान महाराज म्हणाले, राग आला त्यांना, ते म्हणाले, असं काही चालणार नाही, काही नको तुझ्या भावाला बोलवूस, माझं राज्य बघायला माझा मी समर्थ आहे आणि मी काय म्हातारा झालेला नाही, भरपूर ताकद आहे मला. आणि तसं म्हणलास तर मी माझ्या भावाला बोलवून घेतो, शेजारच्या जंगलात माझा भाऊ आहे, तो माझ्यापेक्षा ताकदवान तरुण आहे, त्याला मी बोलवून घेतो. मग तो पुढचा दुसऱ्या जंगलात आल्याला शेरखान काय म्हणाला, ठीक आहे, मग मी नंतर पुन्हा कधीतरी येईन, तेव्हा दोन्ही राज्य आपण एक करू. शेरखान महाराज रागाने म्हणाले, तसं काही चालणार नाही, मी माझ्याच भावाला बोलवून घेतो. माझा भाऊ इतका शक्तिशाली आहे, इतका शक्तिशाली आहे की ते त्याला दिवसाला तीन तीन प्राणी खायला लागतात, आणि असा माझा भाऊ आल्यावर तुझी काय गरज, अजिबात तू यायची इकडं गरज नाही, चल निघ इथून. असं म्हणल्यावर ते शेजारच्या जंगलात आलेला सिंह निघून गेला. शेरखान महाराज रागाने लाल झाले होते, शांत बसले. हे सगळं कुणी ऐकलं? लबाड लांडगोबाने ऐकलं आणि पळत पळत जंगलात गेले आणि सगळ्या प्राण्यांना सांगितलं. अहो काय सांगायचं, दुसऱ्या जंगलातलं शेरखान आलं होतं. आपल्या शेरखान महाराजांची त्या शेरखानाची बाचाबाची झाली, दोघे भांडले आणि शेरखान आपले शेरखान त्यांच्या भावाला बोलवणार आहेत आणि त्यांच्या भावाला दिवसाला खायला तीन तीन प्राणी लागत्यात. बघा बाबा, मी आपलं सांगितलं, त्यामुळे आपण इथं कुणी राहायला नको, सगळ्यांनी जंगल सोडून जाऊया, नाहीतर इथं राहिलो तर निष्कारण प्राणाला आपण मुकू. असं म्हणल्यावर सगळे प्राणी घाबरले. भोले हत्ती दादा, चंपा हरिणताई, चंचला खारुताई, चिंकी माकड दादा, सगळे अस्वल मामा, सगळे प्राणी घाबरले आणि सगळे जंगल सोडून जायच्या तयारीला लागले. मग सगळे मिळून निघाले आणि सगळे मिळून जंगलाच्या बाहेरपर्यंत चालायला लागले. तेवढ्यात संध्याकाळ झाल्यावर शेरखान महाराज फिरायला निघाले. ते जंगलात फिरायला लागले, पण त्यांना एकही प्राणी दिसेना. अरे, प्राणी गेले कुठे जंगलातले? शेरखान महाराज म्हणाले, कुठे गेले सगळे प्राणी? मग ते तळ्याच्या काठावर गेले, तिथं पण एकही प्राणी त्यांना दिसेना. अरे, काय झाले, प्राणी गेले कुठे? मग असं करून त्यांनी बघितलं तर सरोवराच्या काठापासनं अशी जंगलाच्या बाहेर जाणारी प्राण्यांची पावलं उठलेली त्यांना दिसली. मग शेरखान महाराज त्या पावलावरनं चालत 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 पुढं पुढे गेले. पुढं गेल्यावर त्यांना सगळे प्राणी दिसले. मग शेरखान महाराजांनी हाक मारली आणि म्हणाले, अरे थांबा, तुम्ही कुठे निघालाय सगळी? मग सगळे प्राणी थांबले. मग शेरखान महाराजांना बघितल्यावर सगळे प्राणी भ्यायला लागले, भीतीने लटलट कापू लागले. मग शेरखान महाराज म्हणाले, अरे तुम्ही जंगल सोडून कुठे निघालाय? मग धाडस करून हत्तीदादा म्हणाले, काय सांगायचं महाराज, इथं रोज रोज भिवून मरण्यापेक्षा आमचा जीव आम्हाला प्रिय आहे. आम्ही हे जंगल सोडून दुसऱ्या जंगलात जातोय. 2-3 दिवसाला ह्यातला एक जर आमच्यातला प्राणी मरणार असला तर आम्ही इथं राहून काय करू? आम्ही दुसऱ्या जंगलात निघालोय. मग शेरखान महाराज म्हणाले, अरे भोले हत्ती दादा, काय बोलतोयस तू? काय चाललंय तुझं हे बोलणं, मला काय समजत नाही. मग भोले हत्ती दादा म्हणाले, अहो दुसऱ्या जंगलातला एक शेरसिंह महाराज काल तुमच्याकडे आला होता आणि त्यांचं तुमचं बोलणं झालं. तुम्ही तुमच्या भावाला बोलवणार आहे आणि तुमच्या भावाला दिवसाला 3-3 प्राणी लागतात. मग आमच्यातलं जर 3-3 प्राणी रोज तुम्ही खाल्लं तर जंगलात एकही प्राणी राहणार नाही, आमचा निष्कारण जीवही जाईल. त्यापेक्षा आम्ही हे जंगल सोडून जातोय. मग शेरखान महाराज म्हणाले, अरे भोले, असे काही नाही, तुला कुणी सांगितलं तुम्हाला हे? हे सगळं खोटं आहे, ह्यातलं काही खरं नाही. सांगा मला, कुणी सांगितलं तुम्हाला हे? मग भोले हत्तीदादा म्हणाले, लबाड लांडगोबाने सांगितले. बोलवा लांडगोबाला, लांडगोबा समोर ये माझ्या. मग लांडगोबा सगळ्या प्राण्यांच्या मागे लपले होते, आले पुढे. मग शेरखान महाराज म्हणाले, अरे लांडगोबा, काय सगळे खोटं नाटं प्राण्यांना सांगितलेस? मग लांडगोबा म्हणाले, होय, काल दुसऱ्या जंगलातले शेरखान राजा आले होते, त्यांच्यावर तुमचं बोलणं झालं. तुम्ही म्हणलासा माझ्या भावाला बोलवणार आणि त्याला 3-3 प्राणी लागतात. मग तुमचा भाऊ आल्यावर आपल्या जंगलातलं 3-3 प्राणी खाल्ल्यावर आमचं जीवन काय व्हायचं? आम्ही सगळेच मरून जाऊ, जंगल खत्म होऊन जाईल. त्यापेक्षा आम्ही जंगलात दुसऱ्या जातोय.
असं म्हणल्या. मग शेरखान महाराज म्हणाले, असं काहीही नाही, माझा भाऊही नाही, मी त्याला बोलवणार नाही, मुळात मला भाऊच नाही. त्या दुसऱ्या जंगलातल्या आलेल्या शेरखान राजाला खोटी थाप मारली मी, त्याला फसवण्यासाठी खोटं बोललो, त्याला भीती घातली. परत तो आपल्या जंगलात यायचा नाही, तुम्हाला त्रास द्यायचा नाही म्हणून मी त्याला खोटं सांगितलं. असं काहीही मी करणार नाही, त्यामुळे तुम्ही घाबरू नका आणि सगळ्यांनी आपल्या जंगलात चला. माझं जंगल मला प्रिय आहेत, माझे प्राणी प्रिय आहेत. आणि लांडगोबा, परत असं अर्धवट ऐकून सगळ्या प्राण्यांची दिशाभूल करू नको, नाही तर तुला एकट्याला हे जंगल सोडून जावावे लागेल. तुझ्या चुकीमुळं आज किती अनर्थ होणार होता. मग सगळ्या प्राण्यांनीही लांडग्याला सांगितले, परत जर असं केलंस तर तुला आम्ही सगळे मिळून जंगलातनं हाकलून देऊ. मग लांडग्याला आपली चुकी कळली आणि तो म्हणाला, शेरखान महाराज आणि सगळ्या प्राण्यांनो, माझं चुकलं, मी आता असं परत कधी करणार नाही. कुठलीही गोष्ट पूर्ण न ऐकता अर्धवट ऐकून चुकीचा गैरसमज मी करणार नाही.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.